आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
संस्थापक गणेश जगदाळे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दैनंदिन त्यांच्या रोजच्या कार्यामध्ये अ, महादेवाला रुद्राभिषेक करूनच ते त्यांचं कार्य पुढं चालू ठेवत होते. तो देखावा आम्ही केलेला आहे आणि साक्षात महाकालाचं आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेलं अशा प्रकारचं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. आणि उद्या मिरवणुकीची सुरुवात होताना या ठिकाणी महिलांच्या हस्ते व आमच्या मंडळाचे आधारस्तंभ श्री महेशजी गादेकर यांच्या हस्ते आम्ही पूजा करून या ठिकाणी मिरवणुकीची सुरुवात करतो. गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी जगन्नाथपुरीच्या मंदिराचा देखावा केला होता, अतिशय उत्कृष्ट देखावा होता. आणि ही जी संकल्पना आहे, कुठल्याही बाहेरून आम्ही कुठला मूर्तिकार किंवा कुणाला देत नाही. सर्व मंडळाचे सदस्य स्वतः राबून हे डेकोरेशन केलेलं आहे. कुठल्याही मूर्तिकाराला किंवा कुठल्याही कलाकाराला हे दिलेलं नाही आहे. स्वतः मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे डेकोरेशन. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिरवणुकीची सुरुवात सिटी पार्क हॉटेल चार पुतळ्यासमोर होणार आहे व मिरवणुकीची सांगता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊन तिथं महाराजांची पूजा करून मिरवणुकीची सांगता होणार आहे.
आपल्या लाडक्या छत्रपतींना आगळी वेगळी मानवंदना देण्यासाठी हे सात मावळे एकोणीस तास एकोणीस मिनिटं आणि एकोणीस सेकंद हा एक विश्व विक्रम करणार आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की ट्रेडिशनल थांगपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन.